12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगाचे देवदर्शन ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी सहपत्नी सहपरिवार घेतले. भगवान महादेवाची नगरी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या काशीतील काशी विश्वेश्वर ज्योतिर्लिंगाचे जगताप यांनी कुटुंबियांसमवेत मनोभावे दर्शन घेतले असता या पावन ज्योतिर्लिंगाच्या देवदर्शनाने मनाला प्रसन्नता मिळाली. हा अनुभव शब्दात व्यक्त करणे म्हणजे अशक्यच. गंगा नदीच्या काठावरील अद्भुत गंगा आरती करण्याचा सुवर्णयोगही यावेळी त्यांना आला. गेल्या 8 ते 10 वर्षात काशी वाराणसीमध्ये झालेला बदल मनाला भारावून टाकणारा आहे. गंगा नदीची पवित्रता अतिशय सुंदर आणि नीटनेटकेपणाने राखली जाते. आपल्या राष्ट्राच्या प्रगतीची ही प्रचितीच म्हणावी लागेल. गेल्या 70 वर्षात जे होऊ शकलं नाही ते अवघ्या 8 ते 10 वर्षात झालेला पाहून मनाला समाधान देखील प्रसन्न जगताप यांनी अनुभवले. अशा प्रकारे ही काशी विश्वेश्वर यात्रा पावन झाली. माझ्यासारख्या तमाम हिंदूंना ही पवित्र स्थळाची पावन भेट दिल्याबद्दल देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि केंद्र सरकारचे मनापासून धन्यवाद देखील त्यांनी मानले.
गौरी निरंतर विभूषित वामभागं नारायण प्रियमनङ्गमदापहार वाराणसी।
एक से कोई भी लाइन लगाएंगे तो इस बात का ध्यान रखिएगा कि आप लाइन से बाहर निकाला जाएगा। एक व्यवस्थित ढंग से एक।